अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ही निवडणूक वाराणसी लोकसभा मतदारसंघाची नसून radhanagari विधानसभा मतदारसंघाची आहे, याचे भान सुटलेल्या aamdar आबिटकरांना गर्व झाला असून आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गॅरंटीसोबत ते स्वतःच्या गॅरंटीची तुलना करीत आहेत. परंतु अख्ख्या देशभर ज्या पंतप्रधानांची गॅरंटी चालली नाही तेथे तुमच्या गॅरंटीची डाळ अजिबात शिजणार नाही. मतदारच यावेळी तुम्हाला पराभूत करून तुमची गॅरंटी कालबाह्य करणार असल्याचा हल्लाबोल माजी aamdar kppatil यांनी केला. radhanagari तालुक्यातील कासारवाडा कासारपुतळे येथे झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. kppatil पुढे म्हणाले, या मतदारसंघाचे अनेक दिग्गजांनी यापूर्वी प्रतिनिधित्व केले आहे, परंतु अशी गॅरंटीची गर्वाची भाषा कोणीही वापरलेली नाही. मात्र विद्यमान aamdar जशी मोदींची गॅरंटी चालते तशी आपली गॅरंटी या मतदारसंघात चालणार अशी गर्वाची भाषा करीत आहेत. हात आभाळाला टेकण्याच्या नादात त्यांचे पाय मात्र जमिनीवर राहिलेले नाहीत, हेच त्यांच्या भाषेतून मतदारांना जाणवत असून स्वर्ग दोन बोटे उरलेल्या आविर्भावात ते स्वतःचा प्रचार करीत सुटले आहेत. अगदी पुरातन काळापासून ज्या भारतभूमीत अनेकांचे गर्वहरण झाले तेथे महाराष्ट्रातील एका आमदाराला अशी गर्वाची भाषा शोभून दिसत नाही. मतदारसंघातील जनतेच्या हितापेक्षा तुमची दहा वर्षातील वैयक्तिक संपत्ती वाढवण्यामागची तळमळ आता जनतेने ओळखली असून मतदारांना तुमची गॅरंटीची भाषा रुचलेली नाही. पराभव समोर दिसू लागल्यामुळे स्वतःचाच आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्ही गॅरंटी गॅरंटीची जप करीत असता असलात तरी या निवडणुकीत तुमचा पराभव होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जनता दलाचे नेते शरद पाडळकर म्हणाले, ही लढाई खऱ्या खोट्याची असून विद्यमान आमदारांचा दहा वर्षाचा निकृष्ट विकासाचा कारभार पाहिल्याने सर्वसामान्य मतदार kppatil यांच्या बाजूने पुन्हा उभा राहिला आहे. संजय पाडळकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी दूध संघाचे संचालक आर के मोरे, bidriचे संचालक राजेंद्र पाटील, शिवसेनेचे नेते सुरेश चौगले, रणजित बागल आदींची भाषणे झाली. यावेळी मसू तोरसकर, राहुल देसाई, वसंतराव पाटील, भिकाजी एकल, फतेसिंह भोसले, एकनाथ पाटील, शामराव देसाई, वैभव तहसीलदार आदींसह नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. सरपंच कोमल पाडळकर यांनी आभार मानले. यावेळी मालवे, saravade, सावर्डे, पंडेवाडी, ढेंगेवाडी, ऐनी, आटेगाव, पनोरी, फराळे, बुजवडे, मल्लेवाडी या गावांचा प्रचार दौरा झाला. आर के न्यूज प्रतिनिधी, saravade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.